हे नंदकिशोर मजलेकर, हे आत्माराम
आत्माराम आणि त्यांचं नाव पण
चव्हाण साहेब, हे तिघ जण पण पैसे वाटतात आणि चिन्ह दाखवतात. प्रचार बंदीनंतर हे चालतं का? हे सगळं प्रचार समितीने दाखवावं. धनुष्यबाण निशाणी घेऊन विथ त्यांचा व्हीव्हीपॅट मशीन, डेमो जी मशीन आहे ती घेऊन ते लोक फिरत होते.
डमी
त्यांच्या हातात पैसे होते, पैसे वाटप चालू होती. मी स्वतः डोळ्याने पाहिले आणि त्यांना आम्ही पकडायला गेलो असता सहा जणांपैकी दोन जण आम्ही पकडले, सहा चार जण पकडून गेलेले आहेत तिथे.
बोलणार आहे? अं, काय असे प्रकार नेहमी होत असतात. अं, यंदा निवडणुकीच्या म्हणजे उद्या निवडणूक आहे, हे अगोदर हा प्रकार झालाय.
बघा, मी पूजा पूजाताईने आता तुम्हाला सांगितलं, त्याच्या पुढे मी सांगतो. ज्या आरोना आपण या सगळ्या गोष्टी उघडकीस आणून दिल्या, ते आरो स्वतः बोलतात हा किरकोळ प्रकार आहे. त्यानंतर त्या आरोना आम्ही आता निलंबित करायला सांगतो, कारण पोलिसांच्या समोर त्या ड-, ड-, डेमो मशीन पकडल्या गेल्या. पोलीस स्वतः सांगतात की यांच्या हातात होतं, त्या दोन कार्यकर्ते जे पकडले त्यांचे त्यांच्या हातात होती, परंतु आरो बोलतोय की नाही त्यांच्या हातात नव्हती, त्यांच्याकडे पैसे नव्हते. म्हणजे कुठल्या प्रकारचं राजकारण इथं चालू आहे की जे समोरून जे जगदाळे असो, राजा जाधव असो, दिगंबर ठाकूर असो किंवा वनिता गोगरे, या लोकांनी त्या आरोपासूनची सगळी माणसं मॅनेज केलेली आहेत पैशाच्या जीवावर. तर आम्हाला तेच सांगायचं सर्व नागरिकांना सहा नंबरच्या, ह्याच पद्धतीने पुढील पाच वर्ष तुम्हाला ते तुमची कामं दाबून टाकतील किंवा कुठल्या प्रकारची कामं होणार नाही, कारण पैशाच्या जीवावर जे लोक जिंकतात ते नंतर नागरिकांच्या संपर्कात कधी पुढच्या पाच वर्ष राहत नाही.
काय सांगाल, व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये आपण स्वतः दिसतायत, काय नेमकं प्रकरण घडलं होतं?
असे आरोप प्रत्यारोप करणं कितपत योग्य आहे?
मी मी कधीही कुणावरही वैयक्तिक टीका करत नाही आणि करणार नाही.
त्यामध्ये पैसे वाटप,
शासनाचं जे कालचं पत्र आहे ते आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल.
त्यांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीन घेऊन फिरता येत नाही असं शासनाच्या जी आर मध्ये लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे
शासनाच्या जी आरमध्ये घरोघरी जाऊन प्रचार करायला परवानगी आहे.
आता खिशात पैशाचा
सर सर पोलिसांना पैसे वाटल्याचा आरोप होतो त्यांच्यावर साहेब.
तर पोलीस
शासनाच्या
तुम्ही देखील तुम्ही देखील
शासनाच्या पत्राप्रमाणे घरोघर घरोघर घरोघरी जाऊन प्रचार करायला परवानगी शासनाच्या पत्राप्रमाणे आहे.
जगदीश सर, तुम्ही देखील तक्रार करणार का या संदर्भात, आरोप प्रत्यारोपाच्या संदर्भात?
आम्ही लढणारी माणसं आहोत, तक्रार करणारी माणसं नाही.
कारण ठाकरे गटाकडनं असं कुठेतरी डावपेच सुरू झालाय का?
आम्ही असे तक्रारी करत नाही. आम्ही लढ.